चला तर आज तुम्हाला मी झटपट तयार होणारा नाश्ता दाखवणार आहे. नाश्त्याला काय बनवायचं सुचत नाही तर बघा काय बनवते मी. हा जवळा इथे साफ करून घेतलेला आहे. आता जवळा तव्यावर टाकून आपण भाजून घेऊया. मी आता इथे जवळा भाजून घेते. जवळा असा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. आणि असा थोडासा लालसर पण झाला पाहिजे. तुम्हाला मध्ये मध्ये बाळाचा रडायचा आवाज येईल, त्याच्यामुळे मी काय बोलते लवकर समजणार नाही. बघा अशा पद्धतीने जवळा भाजत राहायचा आहे. बिलकुल जळू द्यायचा नाही आहे जवळा, नाहीतर जळाला की करसट लागेल. कंटिन्यू असा हलवत राहायचं आहे. मी भाकरीच्या तव्यावरच पटकन भाजून घेतलंय, नाही तर तुम्ही बोलाल तवा एवढा खराब कसा ताई, तुम्ही तवा घासत नाही का. माझ्या भाकरी बनवून झाल्या त्याच भाकरीच्या तव्यावर मी आता जवळा भाजायला घेतलेला आहे. कमेंट करणारे काही पण कमेंट करतील, विचार नाही करत कमेंट करताना. बघा अशा पद्धतीने जवळा भाजत राहायचा आहे. आता जवळा आपला भाजत आलेला आहे. आपला जवळा आता इथे भाजून झालेला आहे. मी आता तो एका डिशमध्ये काढून घेतला आहे. आता पुढची प्रोसेस. याच्यात मी आता कांदा टाकून घेते. कांदा एकदम असा बारीक कट करून घ्यायचा आहे. लाल तिखट जाणार आहे. लाल तिखट तुम्हाला जसं पाहिजे असेल तिखट तसं कमी जास्त तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ, शिंपडा मारून घ्यायचा आहे. पाण्याचा शिंपडा मारून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. खायला एकदम भारी लागतो, मस्त. ट्राय करून बघा तुम्ही. झटपट तयार होणार असा नाश्ता आहे. आणि नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल, कंटाळा आला असेल बनवायला, संडे, आमच्याकडे संडे स्पेशल हाच नाश्ता असतो.
आणि recipe आवडली असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. आपला नाश्ता इथे तयार आहे, तांदळाची भाकरी आणि जवळा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.